जीवनामध्ये सुख आणि समाधानाकरता संतांच्या विचाराकडेच तुम्हाला यावं लागेल, संतांच्या मूल्यांचीच जोपासना करावी लागेल. जी जीवन मूल्यावर मी बोलतोय ती मूल्य तुम्हाला सांगतो. किती परंपरा श्रेष्ठ आहे आपल्या देशातली की आपल्या घरामध्ये कोणी पाहुणा जर आला ना तर आपल्याला शिकवलं आपल्या संस्कृतीने, अतिथी देवो भव. आपण त्या पाट्या पुसून टाकल्या, अतिथी देवो भव. काय लिहिलं घरावर? घराच्या बाहेर पाट्या लावल्या, कुत्र्यापासून सावधान. लावल्या की नाही? आमच्या घरी कुत्रं खराब आहे, येऊच नका, पाहुणे यायचं कामच ठेवलं नाही आपण. कधी कधी गमतीनं सांगतो, पाहुणचार करण्याकरता किंवा कोणाचा सन्मान करण्याकरता पैसा लागत नाही बरं का. फुकटचं पाणी पाजायला काय पैसे लागतात का? चांगलं बोलायला पैसे लागतात का? आता हे चांगलं बोलायचं हे पण आम्ही शिकवायचं का व्याख्यानातून? हे व्याख्यानात शिकवण्याचे विषय आहे की हे चांगलं बोला नाही. कॅन्सर झालेल्या माणसाला भेटायला जातात काही लोक. माणसाला बोलावं कसं, ही मूल्य आहे बरं का. बोलावं कसं? अरे देवानं आपल्याला एवढा चांगला देह दिला, एवढं चांगलं आयुष्य दिलं, तेवढ्या आयुष्यामध्ये असं जगावं, असं बोलावं की आपलं बोलणं पाहून लोकांना असं वाटावं काय अमृतासारखा माणूस बोलतो आणि याने बोलावं, आपण ऐकत राहावं. ज्ञानोबाराय म्हणतात काही माणसं असं बोलतात, बोलणे ते वृष्टी इंगळाची, इंगळी चावली तर वेदना कमी होती, इतकं भयंकर बोलतात. कशा करता बोलायचं? आपण जर एखाद्याला म्हटलं खरं त्याच्या घरी जाऊन आपण पाणी पिण्याकरता, चहा पिण्याकरता, तो म्हणतो महाराज मरून जाईल, त्याच्या घरी पाणी पिण्याकरता जाणार. का जात नाही लोक? इतकं वाईट आणि कठोर माणसं बोलतात. माणसानं कसं बोललं पाहिजे, मूल्य आहे ही. साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. अमृतासारखं बोललं पाहिजे. आजारी माणसाला भेटायला जर गेले ना माणसं, त्याला कॅन्सर झालेला असावा, 2 किलो सफरचंद नेतात, 2 किलो सफरचंद नेतात, चांगली गोष्ट आहे. पण सफरचंद जरी नेले, नको नेऊ सफरचंद, पण कमीत कमी त्याच्याशी चांगलं बोल. सफरचंद नेतात, कॅन्सर झालेल्या माणसाला भेटायला जातात, पण किती गोड बोलावं माणसाला. पण त्याला काय म्हणतात माहितीये का? काय सांगावं तुम्हाला दादा हो, आमच्या गावात 10 लोकांना कॅन्सर झाला, एकही चांगला नाही, हाल हाल करून मेले. म्हणजे तो उद्या मारायचा आजच मरेल. चांगलं बोला ना, त्याला जगावं वाटलं पाहिजे. ही मूल्य आहे जीवनातली. आपल्याला बघून लोक जर रस्ता बदलवत असतील, आपल्याला बघून माणसं जर घरात यायचं टाळत असतील, तर आपण समजावं की आपलं जीवन चुकतं आहे, आपली जीवनाची पद्धत चुकते आहे. आणि घाबरू नका बरं का, मी जरी धोतर नेसलेलो असलो तरी महाविद्यालयामध्ये विविध विषयावर व्याख्यान करतो. त्यामुळं काय आहे, महाराज म्हणून माझी खूप मोठी ओळख आहे महाराष्ट्रभर. म्हणून मला समाजामध्ये जाताना कधीच पॅन्ट शर्टवर जावं असं वाटत नाही. पण यूट्यूबवर तुम्ही माझं नाव सर्च केलं तर 3,500 ते 4,000च्या वर माझी कॉलेजला सुद्धा व्याख्यान होतात. कॉलेजला मी ब्लेझर वगैरे घालतो, पण मला वाटतं आपल्या ग्रामीण भागाची आणि आपल्या मातीची ही नाळ आहे की आपला बाप, आपले आजोबा धोतर घालतात, फेटा बांधतात आणि ही आपली खरी ओळख आहे. एक सांगू का महाराज, खरं अडाणी म्हणायचं कोणाला, खरं सुशिक्षित कोणाचं म्हणायचं, हा आता खरंच प्रश्न निर्माण झाला. तर मी सांगतो काय तुम्हाला, ग्रामीण भागातली माणसं दिसायला गरीब आहे, साधी आहे, सामान्य आहे.
पण शहरी माणसांपेक्षा जी मूल्य त्यांच्याकडे आहे, जगण्याची जी आचारसंहिता त्यांच्याकडे आहे, ती खूप श्रेष्ठ आहे. आम्ही जेव्हा ग्रामीण भागामध्ये जातो ना, तेव्हा ग्रामीण भागामध्ये तुम्हाला सांगतो, काही माणसं एवढी गरीब असतात, एवढी गरीब असतात की त्यांच्याकडं देण्याकरता काही नसतं. इतकी गरीब असतात ती माणसं की एखादी माता माऊली जर आली आपल्याकडे, पाया पडली, ती काय म्हणते, महाराज माझी इच्छा आहे माझ्या घरी तुम्ही चहाला या बरं का. आता हे मी गरीब माणसाचं सांगतोय बरं का तुम्हाला. इतकी गरीब असते ती चहाला आपल्याला बोलवते. ती इतकी गरीब असते, शेणाने सारवलेलं घर असतं, तिच्याकडे काही नसतं. शेजारच्या कोणी एकाकडून पत्ती मागून आणते, एकाकडून साखर मागून आणते, एकाकडून दूध मागून आणते. ही मी सामान्य माणसाची गोष्ट सांगते. ती बाई मागून आणते, रोजानं जाणारी ती बाई सगळं मागून आणते, पण एवढं मागवून आणते, पण तुम्हाला सांगतो चहा करताना तिचं प्रेम इतकं श्रेष्ठ असतं. अनुकूलता बघा तुम्ही किती श्रेष्ठ असतं. ती चहा करताना थोडा तिडका चहा करतच नाही, चहा तर जास्त करतेच, पण चहात साखर सुद्धा मुठीनंच टाकते, मुठीनं टाकते. आणि चहाही एवढा होतो की तुम्हाला सांगतो, गरीबाच्या घरचा चहा आणि गरीबाचं घरचं जेवण म्हणजे असं असतं की दोन माणसं म्हणून जर 10 माणसं जरी गरीबाच्या घरी गेली ना, तर ती जेवून भाकरी उरतील एवढा स्वयंपाक असतो. आणि श्रीमंताच्या घरी जर 3 माणसं सोडून 2 जरी गेली ना, तरी एक उपाशी परत येईल. ही अवस्था आहे श्रीमंताची, कारण त्याच्या पोळ्याच अशा असतात, त्याचे काय ते न बोललेलं बरं. आणि श्रीमंत म्हणायचं कोणाला हा मोठा प्रश्न आहे. ती गरीब आहे. याच्यापेक्षा तुम्हाला सांगू का, आणि ती जेव्हा दारामध्ये भांडे घेऊन उभं असते ना, मी मूल्य सांगतोय बरं का, काय मूल्य आहे ग्रामीण भागातल्या माणसाकडे, तर ती जेव्हा दारामध्ये भांडे घेऊन उभं असते ना, ती म्हणते महाराज एवढा चहा संपला. बरं ते चहाही ज्या कपामध्ये ती देते ना सुरासे सर, तो कपही भरलेला असतो आणि बशीही भरलेली असते, अनुकूलता. आणि पुन्हा ती म्हणते महाराज तेवढा संपला की अजून प्यायचा आहे बरं का. आता आपल्याला टेन्शन येतं एवढा चहा प्यायचा कसा. त्याच्यापेक्षा श्रीमंत माणसाच्या घरी जर तुम्ही गेले ना, तर त्या बशीला तर वनवास राहतो, फक्त कप. बरं त्या कपातही मे महिन्यामध्ये कसं शेतकरी लोक त्या विहिरीत डोकून पाहतात पाणी किती खोल आहे, तसं त्या कपात डोकवून पाहावं लागतं चहा किती खोल आहे, अशी त्या कपाची अवस्था. बरं त्याच्यापेक्षा पुढे सांगतो, ते कपही असे असतात की एवढे मोठे हातभर असतात, ते पाहिले की महाराजाला टेन्शन येतं, पाहुण्याला ताण येतो की आता एवढा चहा प्यायचा कसा. तेव्हा ते पाहुणे सांगत असतात, हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं. हे कप फक्त दिसायला आहे, तुम्ही फक्त एक घोट घ्या, तळ उघडा पडलाच म्हणून सांगतो. एका घोटात तळ उघडा पडतो, चहा नसतोच त्याच्यामध्ये, खालून तो ग्लास भरलेला असतो. बरं श्रीमंत माणसाचं अजून वैशिष्ट्य, त्याच्या घरी जर आपण गेलो ना, त्याच्या घरी त्या गरीबासारखं मुठीनं साखर नाही बरं का, त्याच्या घरी असते चमचा.
मला वाटतं मोठ्यांच्या घरी चमचेच फार. माझं बोलणं लक्षात नाही आलं का तुमच्या? मोठ्यांच्या घरी चमचेच फार, ढवळाढवळ करायला जास्तच असतात ते, तर ते चमच्याने साखर टाकते. अहो महाराज, आमच्या संतांनी म्हणावं की ज्या महाराष्ट्रामध्ये ज्ञानोबाराय आणि तुकोबारायांची श्रेष्ठ परंपरा आहे, हा तो महाराष्ट्र आहे. एक सांगू, या महाराष्ट्रात कोणताही माणूस गरीब असू शकत नाही. याचं कारण सांगतो की या महाराष्ट्रातला माणूस जर विजेची तार असेल, माझे आजोबा आचार्य वेदांत वाचस्पती जगन्नाथ महाराज पवार त्यांच्या कीर्तनामध्ये म्हणायचे की या महाराष्ट्रातला माणूस जर विजेची तार असेल, वाक्य नीट ऐका, या महाराष्ट्रातला माणूस जर विजेची तार असेल तर त्यातली वीज मात्र ज्ञानोबाराय तुकोबाराय हे आयुष्यामध्ये कधी विसरू नका. त्यातली वीज मात्र छत्रपती शिवाजी महाराज आहे हे आयुष्यामध्ये कधी विसरू नका.